श्री स्वामी समर्थ. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रमुख तीन गोष्टींमध्ये यश संपादन होणार आहे. सगळ्यात प्रथम गोष्ट म्हणजे शैक्षणिक प्रगती होणार आहे. तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये किंवा डॉक्टर क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊ इच्छिता किंवा कार्य करताय, शिक्षकवृंद म्हणून तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी यश, लाभ आणि कीर्ती प्रसिद्धी देणारी स्थिती आहे. कुटुंबाचं सौख्य, संततीचं सौख्य तुम्हाला या महिनाभरामध्ये उत्तमरित्या मिळणार आहे. जोडीदाराची साथ सोबत मिळेल आणि त्याचबरोबर मोठ्या व्यापारामध्ये गुंतवणुकीची संधी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही व्यावसायिक वर्ग असाल तर तुमच्यासाठी सुद्धा एक व्यवसायामध्ये तेजी प्राप्त झालेली दिसून येणार आहे. खाद्यपदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, गोड पदार्थ, द्रव पदार्थ आणि त्याचबरोबर केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारा कारखानदार वर्ग, या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते, हा संपूर्ण महिना एक संधीचा काळ घेऊन येत आहे. साडेसाती सुरू आहे, त्यामुळे जीवनामध्ये काही गोष्टींसाठी विशेष खर्च आणि कर्ज या सगळ्या संकटातून तुम्हाला जावं लागत आहे, परंतु त्यातनं बाहेर पडण्यासाठी विशेष मार्ग तुम्हाला या महिन्यात मिळू शकतात. त्यामुळे कोणती उपासना करायची संपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, नक्की करा आणि विशेष लाभ प्राप्त करून घ्या.